नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणचे दुपारनंतरचे कापूस बाजारभाव अपडेट आपण तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा, कारण महाराष्ट्रातील वेगवेगळ्या बाजार समितीची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून समोर आणत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणी दुपारनंतरचे कापूस बाजारभाव बघा. सुपर क्वालिटी कापूस गेलेले आहे सात हजार नऊशे पस्तीस रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा, सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस गेलेले सात हजार नऊशे तीस रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा शेतकरी मित्रांनो, सुपर क्वालिटी कापूस गेलेले सात हजार नऊशे चाळीस रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा, सुपर क्वालिटी कापूस गेलेले सात हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल आणि फरदडला सहा हजार पाचशे रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. पुढील पावती बघा शेतकरी मित्रांनो, सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार आठशे सत्तर रुपये आणि फरदडला सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा, सुपर क्वालिटी कापूस गेलेले सात हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा शेतकरी मित्रांनो, थोडासा लो क्वालिटी कापूस सात हजार चारशे रुपये क्विंटल आणि फरदड सहा हजार सातशे पस्तीस रुपये क्विंटल.